आजच्या या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती माननीय संजयजी बनसोडे साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर RN लखोटियाजी आणि सर्व सन्माननीय व्यासपीठ. सर्वप्रथम मी मराठवाडा विकास परिषदेचं इथं म्हणजे कौतुक करतो की अशा पद्धतीचा आपण संवाद आयोजित केला आणि आपल्या जे काही रहदारीच्या संबंधित जे काही अडचणी होत्या, अडचणी तर उपस्थित झाल्या, पण त्याबरोबरच त्या सोडवण्यासाठीचे मार्गसुद्धा बऱ्याचशा वक्त्यांनी सांगितलेले आहेत. या ठिकाणी मी एवढंच आश्वस्त करू इच्छितो की पोलीस विभाग, नगरपालिका, आमचे प्रशासक संयुक्तपणे आपण जे काही सूचना केलेल्या आहेत त्याच्या बाबतीत आम्ही कारवाई करत आहोत आणि पुढे भविष्यात देखील याच्या आपण ज्या काही सूचना केलेल्या आहेत त्याच्या अनुषंगाने आम्ही कारवाई करू. त्याच्यामध्ये जे रहदारीच्या अनुषंगाने जे काही मुद्दे उपस्थित केले त्याच्यामध्ये सिग्नलचा एक विषय आहे. मागच्या बैठकीमध्ये सुद्धा हा विषय झाला होता. आपण सिग्नल पण चालू केले होते, परंतु थोडं पोलीस विभागाकडे मनुष्यबळाची कमतरता असल्यामुळे ते पुढे कंटिन्यू झालं नाही. तर आम्ही आता शिंदे साहेबांशी हे करून सिग्नल व्यवस्था तात्काळ सुरू करू, त्यात काही जास्त अडचण येणार नाही. 7 ते 8 दिवसामध्ये ते सिग्नल चालू होतील.
पथक एक नेमता येते का?
हां, पथक आम्ही ते नेमलेलं आहे. आता जे काय अतिक्रमणची मोहीम आपण राबवलेली आहे, राष्ट्रपती महोदयांच्या दौऱ्याच्या वेळेसुद्धा आपण अतिक्रमण मोहीम राबवली होती, परंतु परत जैसे ते परिस्थिती झाली होती. मागच्या आठवड्यामध्ये ते आपण राबवलेली आहे आणि कंटिन्यूस पोलीस डिपार्टमेंट आणि नगरपालिका यांचं चांगल्या पद्धतीनं कोऑर्डिनेशन आहे, शिंदे साहेबांचं सहकार्य आहे. आम्ही ते पथक नेमलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने आम्ही कारवाई करत आहोत. इव्हन आता दंडाची सुद्धा आम्ही आकारणी करणं सुरू केलेलं आहे, ज्याचे काय हातगाडे असतील रस्त्यावर बसणारे त्यांच्यासाठी.
पार्किंग झोन देता आलं तर बघा, तुमच्याकडेच आहे ना ते पार्किंग झोनची जागा?
नाही, आता शिंदे साहेबांनी जसं सांगितलं, जसं की वन वे ट्रॅफिक असेल, समविषम असतील, पार्किंग झोनचं आहे, तर त्याच्या बाबतीत देखील एक नोटिफिकेशन आणि पार्किंग झोनचं आम्ही करू. इव्हन आता ऑटो स्टँडसुद्धा काही ठिकाणं आपण निश्चित केले, तिथं ते आपण ठिकाणं म्हणजे पाट्या पण लावून हे केलेलं आहे.
पाट्या लावलेत, पण तिथे काहीच व्यवस्था नाही सध्या ऑटोला थांबवायला जागा नाही तिथं. पाट्या भिंतीला लावून ठेवले.
नाही, आता ते
प्रॅक्टिकली जर बघा.
ठीक आहे, ठीक आहे. इव्हन आता देगलूर रोडला जे काय बरेच आपण डिवायडरमध्ये बऱ्याच ठिकाणी जे गॅप होते ते पण आपण भरलेले. तशाच पद्धतीचं नांदेड रोडला सुद्धा जिथं जिथं शक्य असेल ते आपण त्या पद्धतीनं करू. आणि परत एकदा हा एकदम स्तुत्य उपक्रम आपण आयोजित केला. निश्चितच आमचा अनुभवाच्या कक्षा रुंदवणारा हा संवाद होता.
आम्हाला सुद्धा याच्यामध्ये बऱ्याचशा काय होतं, बऱ्याचदा वन वे संवाद होतो. हा टू वे संवाद झाल्यामुळे जे काही अडचणी आहेत त्या खऱ्या अर्थाने लक्षात आणून देण्याचं काम या कार्यक्रमाच्या अंतर्गत झालेलं आहे. त्याच्याबद्दल आपण सर्वांचं मी आभार व्यक्त करतो आणि हे जे काही सूचना दिलेल्या आहेत त्याच्या अनुषंगाने सर्व ज्या ज्या विभागाचं संबंधित आहेत तर आम्ही ते प्रयत्न करू. आणि जसं सांगितलं की आता आम्ही सगळे जुने झालेलो आहोत, आम्ही आता सेट झालेलो आहोत, आमचे चांगले एकमेकाशी डिपार्टमेंटशी संवाद चांगला आहे, त्याच्यामुळे निश्चितच अधिक गतीनं या बाबतीत आम्ही कार्यवाही करू. धन्यवाद.
धन्यवाद. माननीय सुप्रीम कोर्टाने उदगीरमधलं एक अतिक्रमण हटवलेलं होतं 3 वर्षापूर्वी. त्या ठिकाणी परत अतिक्रमण झालेलं आहे सरजी, बसस्टँडच्या पुढे शिवाजी हाऊसिंग सोसायटीच्या इथलं ॲडव्होकेट CP पाटलांचं अतिक्रमण माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं हटवलं घेण्यात आलेलं होतं. त्या ठिकाणी आणखी 10 दुकानं त्या ठिकाणी उभे आहेत. मला तुम्हाला प्रश्न आहे सर, एक नागरिक म्हणून, की तुम्ही त्या ठिकाणी काय कारवाई केली किंवा काय करणार आहात तुम्ही?
मी पाहून घेतो हा विषय. मी म्हणजे
नाही सर, तुमच्याकडे मी माहिती लेखी दिलं होतं, तुम्ही काहीच कारवाई केली नाही सर. मी तुमच्याकडे लेखी दिलं होतं मी.
नाही, मुक्कावारच्या प्रकरणामध्ये नाही, नाही, मुक्कावार सावकाराचं जे प्रकरण आहे की सर्व
तक्रार दिली तुमच्याकडे आपण.
मुक्कावार सावकार नाही आहे सरजी, मुक्कावार सावकारच्या पलीकडलं प्रकरण आहे. तुमच्याकडे हवं तर पेपर आणखीन सबमिट.
ठीक आहे, मी ते पाहतो सर ते.
धन्यवाद सर.
मुक्कावारच्या प्रकरणामध्ये मात्र नगरपालिकेचं केस हारलेली, आपण आता परत री अपील करतोय, त्याच्यामध्ये त्यांच्या बाजूने निकाल लागल्यामुळे आपण थांबलेलो.
नाही सरजी, मगाशी माननीय धोत्रे साहेबांनी म्हणले की
वकील बदलून टाका. ठेवायची सर, तुमच्या विरोधामध्ये निकाल जात असतील तर
सरजी, माननीय
विषय संपला, मग वकील बदलून टाका. का फी देणार गेला का वकिलाची तुम्ही?
गायकवाड सर, एक मिनिट.
उद्या मुक्कावार यांचं समोर सर त्यांच्या बिल्डिंगचा स्टे असेल कोर्टातलं, त्याच्यासमोर जे पानपट्टी आहे, त्याच्यासमोर जे लिंबूवाले आहेत, त्यासमोर जे फुलवाले आहेत, त्यांचं
नाही, सोनी साहेब, हे जे प्रकरण चालू आहे ना मुक्कावारचं, तर जी पाणीपट्टी आहे, जे समोर जे फुलवाला आहे त्याच्या संदर्भातलंच आहे.
कोर्टानं त्यांना तिथं बसवून
नाही, वकील बदला ना साहेब, वकील बदला, वकील बदलून टाका.
नाही, पण समोर ठीक आहे, बिल्डिंगला स्टे असेल.
वकीलच पाठवून नाही गेलो.
वकील बदलून टाका.
शिवसाहेब, ते जिथून बिल्डिंग जिथून बिल्डिंग आहे तिथूनच आहे त्याचं मुखावरचं.
ठीक आहे. येस येस येस
त्यांनी कागद दुसरे दाखवले त्यांनी तुम्हाला, कागद दुसरे त्यांनी बदलून दाखवत असतील तुम्हाला. जिथून त्यांची बिल्डिंग आहे ते पुढलं आधी अतिक्रमण काढा त्यांचा.
थोडस माझा प्रश्न राहिला.
बोला, बोला.
सर एक मिनिट सर, प्लीज एक सर, एक मिनिट प्लीज.
आणि परत
आता सर प्लीज एक मिनिट.
सावकारनी सगळं काढेल ते किती पुन्हा बसले पुन्हा अजून.
एक मिनिट. आता आमचे मित्र धोत्रे साहेबांनी एकच मुद्दा मांडला की देगलूर रोडवरती 3 गाड्या काळ्या पिवळ्या उभ्या होत्या, त्यामुळे तात्पुरता रस्ता जाम झाला, बरोबर आहे सर? काही ठिकाणी अनधिकृत बिल्डिंग्स उदगीरच्या शिवाजी हाऊसिंग सोसायटीमध्ये ज्या ठिकाणी माननीय अध्यक्ष साहेब राहतात लकोटिया साहेब, 24,900 फुटाचं अतिक्रमण त्या ठिकाणी झालेलं आहे साहेब. आणि नगरपालिकेच्या मागच्या शिवसाहेबांनी हे प्रकरण हायकोर्टामध्ये दाखल केलेलं आहे. आम्ही वारंवार तुम्हाला विनंती केली आहे सरजी की त्या ठिकाणी तुम्ही लक्ष द्यावं. तुम्ही सर्वांना नोटिसा काढलात, पण ते अतिक्रमण तुम्ही हटवलं नाही सरजी. आणि तुम्ही विनाकारण छोटे गाड्यावाले, ठेलेवाले यांना त्रास देण्यापेक्षा जे मोठे मासे आहेत सर त्यांच्या मागे लागावं आणि अतिक्रमण हटवावं, तरच खऱ्या अर्थानं आजचं मला वाटतं हे साध्य होईल. धन्यवाद सर, धन्यवाद.
आणखी एक मुद्दा सर माझा, सर माझा आणखी एक मुद्दा आहे. तुमच्या नगरपालिकेचे कर्मचारी हे छोट्या व्यापाराला प्लास्टिकच्या थैलीसाठी त्याकडे 100 रुपयाचं प्लास्टिक मिळालं तर 2000चा फाईन पडतात. आणि मोठे उद्योगमध्ये 5-6 लोक आहेत यांच्यावर ते काहीच कारवाई करत नाहीत. त्यांची पाकिट मिळत
नाही, नाही, वैयक्तिक झालं ह्याच्यामध्ये कारवाई होते. इव्हन आपण 5-5 हजार रुपये सुद्धा दंड फाडलेला आहे.
साहेब, आता जी परिस्थिती शहरात आहे, आजची जी परिस्थिती शहरात आहे, 2-2 3-3 वाहनं, ऑटो लागणं, हातगाडी लागणं, आणि आजच्या नंतर ही परिस्थितीत बदल कधी होईल एवढं सगळ्यांना सांग.
किती दिवसामध्ये बदल होईल?
आणि भाजी मंडईमध्ये सर, भाजी मंडईमध्ये दुकानामध्ये खरेदी करते वेळेस महिला जाऊ शकत नाही सर. मोठे मोठे उदगीरमधले प्रतिष्ठित दुकानं तिथं आहेत, पण भाजी मंडईमुळे गर्दी खूप होते आणि तिथं महिला जाऊ शकत नाही सर.
भाजी मंडईचं नगरपालिकेने काम केलेलं आहे, परंतु आतमध्ये एकही भाजीवाला बसत नाही. ही वस्तुस्थिती, पूर्ण रस्ता ब्लॉक केलेला आहे. आम्ही त्यांना सगळ्यांना एक बैठक घेऊन त्यांना आतमध्ये टाकण्याचं हे करणार आहे, नियोजन करतोय आहे. ती वस्तुस्थिती आहे.
सिग्नलचा जे प्रश्न आहे ना, त्या पोलीस स्टेशन प्रत्येकाने म्हणले, पण त्याच्या पुढे सिग्नल लागल्यानंतर तिथं 2-4 क्रॉसिंग आहेत, त्यामुळे ते ट्रॅफिक फार दुसऱ्या क्रॉसिंगला होते. त्याच्यासाठी डिवायडर आहेत ना फार लांब पाहिजे. तुम्ही
नाही नाही, ते बोललेलो आहे की जे आता आपण देगलूर रोडला जे क्रॉसिंग बंद केले बऱ्याच ठिकाणी, ते आपण करतोय.
पोलीस स्टेशनच्या समोरचं जे आहे
बंद करणार.
पुढे साहेबाच्या तिथे एक जागा रिकाम्या सोडल्या, ते पण भरून.
Yes sir, yes yes.
बँकेसारखं तिथं.
हो, आहे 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 ते विषय.
आणि पोलीस स्टेशनच्या समोरून जे येतं ना मार्केटमधून, ते 2 मिनिटात ब्लॉक होत आहे. तुम्ही 2 मिनिटाचं तिथं सिग्नल आहे, 1 मिनिटाचं, 1 मिनिटात फार ट्रॅफिकच्या रेल्वे स्टेशनच्या
बरोबर आहे ते अगदी.
उदगीर शहरामध्ये
यानंतर माननीय थोडा
लोक आहेत ना, ते कुत्रे खुर्च्या वगैरे घेऊन बसते, आम्हाला वाचनालयाला जाता येत नाही. आता सुद्धा येताना खिचडीचे पार डांबरवर 10 फुटाचा कब्जा केले, तुम्ही जाऊन बघा आता.
बरोबर, ठीक आहे.
ते कुत्रे रोज बसते, आम्हाला वाचायला पेपरला जाता येत नाही.
कुत्र्याचा विषय आहे, ठीक आहे. आता तो
नाही साहेब, यांनी हुतात्मा स्मारकामधला वाचनालयाला जाण्याकरता अडचण होती आम्हाला असं सांगत आहे.
ठीक आहे, प्रश्न खूप आहेत, समस्या खूप आहेत, अधिकारी पण आपलेच आहेत, ते सोडवून घेतील असं आश्वासित करत आहेत आपणाला. यानंतर मी मनीष कल्याणकर उपविभागीय पोलीस अधिकारी साहेबांना विनंती करतो.
आता डायरेक्ट लकुटा साहेबांनी मी बोलतो.
अध्यक्ष माननीय लखोटिया सर करतील. यानंतर संजय भाऊ बनसोडे साहेब आपल्या सत्काराला उत्तर देतील.
आदरणीय मंच, समोर बसलेले सर्व
पहिले सत्कार घ्या ना सगळ्याचा, नंतर त्यांचं हे करा.
घेतो घेतो घेतो. आदरणीय मंच, सन्माननीय सदन, सर्वांना विनंती आहे की सर्व संघटनेच्या वतीनं सत्कार हा कार्यक्रम होणार आहे. तत्पूर्वी काही अडचणीमुळे माझं मनोगत मी या ठिकाणी मांडत आहे. मला या ठिकाणी एकच म्हणायचं आहे की इच्छाशक्ती जर चांगली असेल तर अशक्य काहीच नाही. जगात सगळ्या शहरामध्ये असे प्रश्न आहेत, पण बऱ्याचशा शहरामध्ये प्रश्न मिटतात. इथंच का मिटत नाहीत हा पडलेला चिंतनाचा विषय आहे. या ठिकाणी अधिकारी, सामाजिक संस्था आणि समाज प्रतिनिधी जे आपले सर्वांचे आवडते बनसोडे साहेब आहेत, या तिघांचा समन्वय होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हे न झाल्यामुळं आज आहे ना इलेक्शनच्या पूर्वीपासून आणि इलेक्शन झाल्यानंतर आज जी परिस्थिती शहरामध्ये वाहतुकीची आहे ती सगळ्यांना भेडसावणारी आहे म्हणणं तर चुकीचं ठरणार नाही. हा कार्यक्रम ठेवण्यासाठी सर्वांचा होकार आला, कारण एकच की सगळ्यांना हाच प्रश्न फार मोठा भेडसावत होता आणि सर्वजण यामध्ये परेशान होते. RTO office इथं आहे, DYSP office इथं आहे, डेप्टी कलेक्टर साहेब इथं आहेत, तहसीलदार साहेब आहेत इथं, CO साहेब आहेत. या सगळ्यांचा समन्वय जर झाला, सगळ्यांची जर इच्छाशक्ती वाढली आणि सगळ्यांनी जर प्रयत्न करायचं म्हणलं तर हे अशक्य काही नाही. हे सगळे रोडवर जे गाड्या आहेत, मागे 100 फूट जागा असते तरी गाडा रोडच्या सेंटरला येऊन थांबतो, त्याला कोणी बोलायची हिंमत नाही, त्याला कोणी बोलू शकत नाही. आणि ही जी परिस्थिती काय आहे तर यासाठी कुणालाही भीती लागली नाही. तर मला वाटतं की प्रशासनाला विनंती करायची की आपला वचक राहायला पाहिजे. आम्हाला सुद्धा तुम्ही दंडात्मक कारवाई करा, आमच्या चूक झाली तर. फक्त एकच आहे की तुमची दंडात्मक कारवाई होत नाही, कुठंतरी ढील झाली आहे आणि कुठंतरी साहेबांनी सुद्धा कठोर भूमिका घेणं गरजेचं आहे. कारण साहेब आता 5 वर्ष तुमच्यासाठी आहेत. आता आम्हाला आमची एकच इच्छा आहे की तुमच्याकडून विकास व्हायला पाहिजे आणि तुम्हाला कोणी नाव ठेवलं आम्हाला सहन होणार नाही. एकच आहे की आपण आहे ना प्रशासनाला जे काही अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना द्या. मग आम्हाला पुढच्या मिटिंगच्या वेळेस आहे ना ज्या ज्या मुद्दे आम्ही सांगितले ते सर्व मुद्दे आम्हाला व्हायला पाहिजेत, त्यातला प्रत्येक विषयावर चर्चा व्हायला पाहिजे. त्या प्रत्येक मागे तुम्ही केलं होतं सगळं सुरळीत चालू होतं, इव्हन सिग्नल चालू होते, रोडला हे होतं, सगळीकडे ऑटोचे थांबे झाले होते. पण आज आहे ना दुर्दैवानं सांगावं की ऑटोचे थांब्याचे बोर्ड लागलेला आहे, पण तिथे एकही ऑटोचा थांबा नसतो. कुठेही रोडमध्ये ऑटो थांबला असतो, एकाही ऑटोवाल्याकडे ड्रेस कोड नसतं, मध्ये हे ना म्हणजे जी व्यवस्था असायला ती व्यवस्था नसते. पोलीस क्रमांक द्यायला सांगितलं पण ते सुद्धा लिहिलं नाही. असे हजारो प्रश्न या ठिकाणी सर्वांच्या समोर आहेत. फक्त आज काही प्रश्नाचा इथं उपयोग झाले तर त्यासाठी एकच सांगणं आहे की पेट्रोलिंग वाढायला पाहिजे. सर्व सीओ साहेबांनी जे जे प्रश्न आहेत ते प्रश्न अत्यंत तळमळीने सोडवायला पाहिजेत. आणि इथं डेप्युटी कलेक्टर आणि DYSP आहेत त्यांना विनंती आहे की आपण या सर्व प्रशासनाला आहे ना या अधिकाऱ्यांना आपण जे समाजाचे जे प्रश्न आहेत ते समाजाचे प्रश्न कसे मिटतील याकडे बघायला पाहिजे. कारण लोकशाहीमध्ये आहे ना प्रत्येकाला वाटतं की रामराज्य यायला पाहिजे असं वाटतं आणि बनसोडे साहेबांकडून फार इच्छा आहे, फार अपेक्षा आहेत, कारण त्यामध्ये त्यांनीच इतकं काम करून दाखवलं आहे की आता आमच्या अपेक्षा सगळ्यांच्या वाढलेल्या आहेत. तर या ठिकाणी मला एकच सांगायचं आहे, बनसोडे साहेब, आपण या ठिकाणी 1 लाखापेक्षा जास्त जवळपास मतांना मताधिक्यानं आपण निवडून आलात. 1 लाख लोकांची अपेक्षा आहे, 1,54,000 जे मत मिळाले त्या सर्व जनतेची अपेक्षा आहे की उदगीरचा विकास व्हायला पाहिजे, उदगीरमध्ये रामराज्य यायला पाहिजे, उदगीरचा आदर्श उदगीर म्हणून महाराष्ट्रात नाव लौकिक व्हायला पाहिजे. ते आपण करू शकता, अशक्य काहीच नाही. फक्त आपल्या इच्छाशक्ती आपण जास्त वाढवा. या ठिकाणी सर्व आम्ही तुम्हाला सहकार्य करायला इथले सर्व जे काही NGO आहेत, सर्व अधिकारी असतील, सर्व समाज असेल, सर्व समाजातील लोक असतील, तुम्हाला मदत करायला तयार आहेत. फक्त एकच आहे की मला वाटतं की या प्रश्न कुठं पोटतिडकीनं हा प्रश्न मिटवला गेला पाहिजे, कारण एक एक प्रश्न जर 3-3 वर्ष जर मिटत नसतील तर मला वाटतं की कुठंतरी आपण सर्वजण चुकत आहोत, तशा चुका होऊ नयेत एवढीच आपल्याला विनंती आहे. आपण या ठिकाणी सर्वजण साहेबांचा सत्कार करण्यासाठी उत्सुक आहात. सर्व साहेबांचा सत्कार होणार आहे, साहेबांचं मनोगत होईल आणि अशा प्रकारच्या बैठकी आपण नुसतं वाहतुकीच नाही, इतर सुद्धा प्रश्न भरपूर आहेत समाजामध्ये, पाण्याचे असतील, लाईटचे असतील, शिक्षणाचे असतील, इतर जे प्रश्न आहेत इतर प्रश्नावर सुद्धा आपण पुढच्या वेळेस बैठक घेऊ आणि एकंदरीत हा उदगीर आदर्श जिल्हा कसं होईल, आदर्श तालुका कसं होईल यासाठी आपण नियोजन करावं एवढंच या ठिकाणी मला सांगायचं आहे. परत एकदा या ठिकाणी आलेल्या सर्व NGOचं, या ठिकाणी आलेले अंबरखाने सर असतील, बसवराज पाटील असतील, राजेश्वरजी न्यूटन असतील, सर्व अधिकारी सर्वांनी या ठिकाणी आला. आमचं एकच म्हणणं आहे की सर्वांनी म्हणून या ठिकाणी जर मनात आणलं तर उदगीरचं नंदनवन होण्यामध्ये काही वेळ लागणार नाही. संस्था, सर्व शासकीय अधिकारी आणि प्रशासक किंवा राजकीय अधिकारी सर्वांनी एकत्र आलं तर नंदनवन नक्कीच या उदगीर शहरात होईल आणि उदगीरचं नाव भविष्यात त्यांना सगळीकडेच एक आदर्श उदगीर म्हणून राहील एवढंच या ठिकाणी आम्हाला विश्वास नाही, दृढ विश्वास आहे. परत एकदा आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आपण आलात, छोट्याशा विनंतीच्या नोटीसवरून आपण सर्वांनी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचं मी या लायन्स नेत्र मंदिरामध्ये आपलं हार्दिक स्वागत करतो. काही चुकलं असेल आमचं तर आम्हाला माफ करा एवढंच आपल्याला विनंती करतो. फक्त एकच आहे, आमची तळमळ किंवा आमची जी इच्छा आहे त्या इच्छाशक्तीला आपण यांना सगळ्यांनी लक्षात घेऊन या उदगीरचा जास्तीत जास्त विकास कसा होईल त्यासाठी प्रयत्न करावा एवढंच बोलणं आहे. धन्यवाद सर्वांचे, धन्यवाद.